नमस्कार मित्रांनो, मी जर आज तुम्हाला सांगितलं की सूत्रे पाळली तर आयुष्यातील सर्व दुःख, सर्व समस्या, सर्व प्रॉब्लेम असे चुटकीसरसे छुमंतर म्हटल्याबरोबर पडून जातील, तर तुम्हाला पण थोडा नवीन काही वाटणार नाही, कारण मी नेहमीच उपदेश करत असते किंवा तुमच्यासोबत विचार शेअर करत असते. पण हे नक्की वाटेल मनाला की सांगणं खूप सोपं आहे बाई, करायला खूप अवघड आहे. कितीही गंभीर समस्या असो त्याकडे आपण आश्चर्याने कधी बघतच नाही. खूप टेन्शन येते आपल्याला काही काही गोष्टीचं. किती छोट्या असतात त्या गोष्टी माहिती आहे? फक्त एका दिवशी बाई नको येऊ द्या, आमच्या ताई नाही आल्या आज की आपण काय करणार, म्हणजे आता काय होणार, म्हणजे करून करून काय होणार, हा 3 वेळा विचार करा. काय होईल नाही आल्या तर? पहिला प्रश्न, फोन आला की मी आज येणार नाही, तर आपल्याला म्हणजे आपण एवढं, माझं BP हाय होऊन जातं कोणाकोणाचं. समजा नाही आली तर काय होईल, आजचे भांडे उद्या होतील किंवा आपल्याला घास सगळं काही होईल, म्हणून बाकी दुनियाच्या पलीकडे काहीच होणार नाही. म्हणून आज तुम्हाला सांगते मी की कितीही समस्या असू द्या आणि त्या गंभीर असो की कशाही असो, त्याच्याकडे आपल्या बघण्याचा म्हणजे आपला जो चष्मा आहे तो थोडा वेगळा नंबरचा लावूया. तेव्हा केव्हा जेव्हा आपल्यावर एखादं संकट येतं तेव्हा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, म्हणजे आज दुकानात नोकर नाही आला, अरे वा, बघू मग आज काय काय अडतंय त्याच्या वाचून. म्हणून तर बघा असं, म्हणून तर मी माझ्या चॅनलचं नाव TRY THIS BY PRITI ठेवलं आहे. मी हेच करून बघते, बरं काय होईल, हे नाही येत आहे मला, मी करून बघते. मला हे वाजवता येत नाही, मी वाजवून बघते. मला भजन म्हणता येत नाही, भजन म्हणून बघते. मला कम्प्युटर येत नाही, मी करून चालून बघते. करून तर बघा. पण आपल्याला आपली तशी मानसिकताच नाही आहे ना. आता मी म्हणजे 25 तारीख आहे आज, पैसे संपत आले असा विषय असतो. म्हणायचं वाह मस्त काटकसर करणं शिकू आता आपण, किंवा शिकवायचे आहे मुलांना आपल्याला, असं म्हणतो का आपण? नाही. कुठे खर्च केला, मग तो का झाला, कोणी कोणी केला, मग वाद संवाद घरामध्ये. तो संवाद नाही, तो विवाद असतो, वादविवाद, आणि त्याचा रिझल्ट काहीच नाही. कारण आजची 25 तारीख आहे तुम्ही म्हटले, जर 25 तारखेला पैसे संपले तर त्याची वाट बघायची आहे पगाराची. समजा सगळं वेळेवर तेव्हाच होणार आहे, पण आज तर आपण वादविवाद केले ना.
दुसरा विषय, तो माझ्यावर निष्कारण चिडला असं म्हणतो आपण. मग दुसरीकडून आवाज यायला पाहिजे, वा तो चिडतो पण, हो का, असू दे असू दे. असे दोघे एकमेकांना म्हणणारे घरात असले ना तर तो राग असो किंवा ती समस्या असो, ती किती पर्सेंटेजने खाली येते ते बघा. म्हणजे आपलं किती हाय होतं लेवल आवाजाचं. तसा माझा आवाज मोठाच आहे आणि त्या आवाजावरून भरपूर मला बोलणे खावे लागतात कधी कधी, पण ठीक आहे, तो आता कमी जास्त करता येत नाही ना, केला असता नाही तर. कधी कधी मला पण राग येतो आवाजामुळे, जर मला कोणी काही म्हटलं तर. पण मी आता मला कळते की तो ठीक आहे, तो आता कमी जास्त होऊ शकत नाही, फक्त कुठे काय किती कसं हे तुला सांभाळायचं आहे. दुसरा विषय असा म्हणजे तिने माझ्याशी उगाचच भांडण केलं असं जर आपल्याला कोणी सांगितलं तर आपण काय म्हणायचं, हो का, किती मजा, माता रुसवे फुगवे, माता एकमेकांना मनवा तुम्ही. म्हणजे किती प्रॉब्लेम आले आपले, बाईचं आलं, दुकानातल्या नोकराचं आलं, पैसे संपल्याचं आलं, तो माझ्यावर चिडला हा विषय आला, तिने उगाच माझ्याशी भांडण केलं हा, इतके विषय आले. पण ते कसे हाताळले आपण सहज, म्हणजे एकदम आश्चर्याने बघा, हो असा आवाज काढायचा, हो का, दोन फॉर्मॅटमध्ये, हो का, म्हणजे ऐकणाऱ्याला पण आणि सांगणाऱ्याला पण थोडं वेगळं वाटलं पाहिजे की मी एवढं सांगते हिला आणि हिचं उत्तर कसं येते तिकडनं. बघा, कसलीही कितीही भयानक समस्या आणा, ह्या फॉर्मॅटमध्ये ठेवून बघा. मी जो सांगितला तो मी आता करते ना, मी आता करते कारण मला त्याचे रिझल्ट खूप छान येत आहे. आश्चर्य व्यक्त केल्यास समस्येची तीव्रता अचानक नाहीशी होते. हो, हे असं आहे का, अरे हे असं पण असतं का, ओके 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 आहे. त्याचा स्वीकार केल्यास 99% चिंता पळून जातात. समजा एखादा दात तीव्रपणे ठणकतोय, आता इथे कसा काय मार्ग काढणार? लवंग ठेवू, कापूर ठेवू, काही डोळे बंद करून त्या दुखणाऱ्या दाताकडे संपूर्ण लक्ष देऊ. ते नाही करणार आपण. आपण पूर्ण घरातल्या लोकांना सांगू, फोन करून आईला पण सांगू, सगळ्यांना सांगू दात दुखतोय. जेवढ्या लोकांना सांगाल त्या लोकांचं ते मॅनिफेस्टेशन त्या दाताकडे जाईल आणि त्या दाताचं दुखणं वाढेल, कमी होणार नाही. ह्या विषयावर मी वेगळा व्हिडिओ नंतर बनवेल, कारण आपल्याला त्या सवयी आहे ना, आमच्या घरी असं, आमच्या घरी तसं, हे असं, हे तसं. जेवढी गोष्ट वाढेल, जेवढ्या लोकांचं लक्ष त्या गोष्टीकडे जाईल, ती चांगली असो का वाईट, तिचं रिटर्न आपल्याला ते तितक्या टक्के येईल. हे आज तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कारण मी याच्यावर स्पेशल क्लास केलेला आहे. म्हणून दुःख सांगताना पण विचार करूनच सांगावं.
ठीक आहे. आता पुढे फक्त दात दुखतोय, दातावर लक्ष केंद्रित करा, त्याचा इलाज करा, हेच आहे. म्हणजे तीव्रता कमी होईल. आपल्या हातात जे आहे ते करा. आपल्या हातात जे आहे ते जर आपण केलं असतं तर आपल्याकडे असे खूप सारे गंभीर प्रश्न निर्माण झालेले नसते. गंमत अशी आहे की प्रत्यक्ष वेदना तितकं दुःख देत नाहीत जितकं त्या वेदनांमुळे मनात येणारे विचार. म्हणजे आता दात दुखतोय, मग त्याच्याखाली काही गाठ असेल का, त्याच्याखाली पस होईल का, मग मला अजून दुसरा कोणता आजार होईल का, हे नाही सांगितलं होतं विचार करायला आपल्याला, पण आपण तेच केलं. दात दुखतोय त्याचा इलाज करा. जो आपल्यावर आज ज्या आपल्या परिवारावर जो आज प्रश्न आहे, आज मी हा व्हिडिओ बनवताना गुरुवार आहे, उपवास आहे, तुमच्याशी विचार शेअर करताना खूप चांगलं वाटते. असं वाटतं की माझे विचार कोणी ऐकते, कमेंट्स करते, खूप चांगलं वाटते. म्हणजे आजचा जो टाईम आहे तो फक्त त्याच्यावर विचार केला ना, संध्याकाळी छान गोडाधोडाचा नैवेद्य करू, उपवास सोडू, प्रार्थना करू, आरती करू, संपला आजचा दिवस. एवढाच जर विचार केला तर चांगलं वाटतं. मी उद्याचा विचार करेल तर माझा आज पण खराब होईल. हेच आपण आतापर्यंत करत आलो आहोत. अशा अनेक विचारांबरोबर मी तुमच्याशी भेटते, बोलते. कसं वाटतं तुम्हाला? कमेंट्समध्ये कळवत जा. धन्यवाद.